नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कधीपासून पीक विम्याचं वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार याच्या संदर्भात, याचबरोबर पीक विम्याचं नवीन अपडेट काय आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण राज्यातल्या 32 जिल्ह्यातली संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ही माहिती खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आहे. आणि सर्वप्रथम आपण या सर्व जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संख्या बघणार आहोत आणि याच्यानंतर आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये कधीपासून पीक विमा वाटप होणार याची माहिती घेऊयात. याच्यामध्ये पहिला जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत. दुसरा जिल्हा अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,70,000, नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 7,07,000 शेतकरी, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी, याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी, नागपूर जिल्ह्याच्या नंतर जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकरी, याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी, कोल्हापूर 6,000 शेतकरी, ठाणे 1,000 शेतकरी, रत्नागिरी 500 शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फक्त 200 शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200 शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकरी, भंडारा 20,000, पालघर 2,500, वाशिम 2,90,000 शेतकऱ्यांचा समावेश आहे. बुलढाणा 4,50,000, सांगली 18,000, नंदुरबार 35,000, बीड 10 लाख, हिंगोली 4,93,000, याचबरोबर अकोला 2,90,000, धुळे 10,000, पुणे 11,000, धाराशिव 1,50,000, यवतमाळ 3,90,000, अमरावती 1,25,000, याचबरोबर गडचिरोली 3,500 आणि लातूर 1,70,000. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी आपले क्लेम विमा कंपन्यांकडे दाखल केले आहेत. परंतु अशा या राज्यातल्या 32 जिल्ह्यातली संपूर्ण क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संपूर्ण आकडेवारी आपण जाणून तर घेतलेली आहे. परंतु आता कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% पीक विमा मंजूर आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार याची माहिती थोडक्यात घेऊयात. तर मित्रांनो, आतापर्यंत राज्यातल्या 32 ते 34 जिल्ह्यापैकी फक्त 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना 30 महसूल मंडळामध्ये आहे. नांदेड जिल्ह्यातल्या एकंदरीत 16 तालुक्यातल्या 93 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातल्या 110 महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे. परभणी जिल्ह्यातल्या 52 महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे. आणि याचबरोबर पाचवा जिल्हा जालना, जालना जिल्ह्यातल्या एकंदरीत 42 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे. या फक्त 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे. परंतु राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेम म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आपला क्लेम केलेला आहे त्या क्लेम धारक केलेल्या म्हणजे क्लेम केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा भेटणार आहे. परंतु अद्यापर्यंत राज्यातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024-25 वाटप झालेलं नाही. परंतु या पीक विम्याचं वाटप आता कधी होणार? भरपूर शेतकऱ्यांना वाटतं की 25% अग्रिमचा पीक विमा आमच्या खात्यामध्ये आला नाही, परंतु आता 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याची परिस्थिती सध्या नाही. जरी पीक विमा वाटप झाला तर संपूर्ण सरसकट होणार. म्हणजे आता 25% वैयक्तिक क्लेमचा किंवा 25% अग्रिमचा नाही, आता 25% ज्याला आपण म्हणतो 25% अग्रिम आणि उर्वरित 75%, आता संपूर्ण पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे, कारण की हंगाम संपत आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण पीक विमा वाटप होणार. विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे क्लेम कॅल्क्युलेशन किंवा क्लेम कॅल्क्युलेट करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि याच्यानंतर संपूर्ण माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे काही आहे कॅल्क्युलेट करून संपूर्ण मार्च महिन्यामध्ये 100% पीक विम्याचं म्हणजे जे काही 25% आणि 75% जे काही आहे ते पीक विम्याचं वाटप होईल, अशा पद्धतीची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान या विमा कंपन्यांना अद्यापही वितरित झालेलं नाही, ज्यामध्ये 9 विमा कंपन्या कार्यरत आहेत, ज्याच्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनी, भारतीय विमा कंपनी, भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo, Universal Sompo, ICICI Lombard, SBI Life, Reliance United आणि चोलामंडलम या 9 विमा कंपन्या आहेत. परंतु या 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान अद्यापही राज्य शासनाच्या माध्यमातून प्राप्त झाले नाही. त्यामुळे जोपर्यंत राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना वितरित होत नाही तोपर्यंत पीक विम्याचं वाटप ही होणार नाही, अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट आहे. आता या अपडेटबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे जर काही पीक विम्यासंदर्भात प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.